नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, सध्या उन्हाळा वाढतोय आणि सगळ्यात भीषण प्रश्न हा असतो की पाण्याचा, आणि तोही शेतामध्ये आपण काम करत असताना थंड पाणी आपण कुठे मिळेल का, ह्यासाठी आपण वेगवेगळ्या सुविधा तयार करून ठेवत असतो. परंतु अतिशय सोयीचं आणि चालता फिरता आपल्याला आता एक फ्रीज बघायला मिळणार आहे आणि त्याला लाईटची सुद्धा गरज नाही आणि ते कोणी अगदी वापरू शकतो. अगदी घरातल्या गृहिणीपासून ते वेगवेगळ्या उद्योजक, व्यावसायिक, त्यानंतर ट्रान्सपोर्ट लाईनमधल्या प्रत्येकांसाठी अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावणारं एक फ्रीज आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी मी आता आलो आहे पुणे येथे असणाऱ्या भारत ॲग्रो यांच्याकडे आलो आहे. तर काय नेमकं हे चीज आहे, एकदम युनिक आहे. गेले कित्येक वर्षे हे बघायला मिळालं नाही, परंतु त्यापूर्वीचा जो काही कालखंड होता त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांकडे एक अशा पद्धतीचं फ्रीज असायचं. तर नेमकं काय फ्रीज आहे ह्याची आपण आता सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सध्या Bharat Agro Pune या ठिकाणी मी आता आलो आहे. आपल्यासोबत सर आहेत. सरांचा परिचय सगळ्यांना करून देणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अत्यंत युनिक कंटेंट त्यांनी आणलेला आहे. त्यांचा पूर्ण परिचय आता आपण जाणून घेत. सर
नमस्कार सर. सर्वप्रथम तुम्ही आमच्या फॅक्टरीला भेट दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद. जे लोक व्हिडिओ बघतायत त्यांना सुद्धा धन्यवाद. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तत्पूर्वी माझा संपूर्ण परिचय करून देतो. माझं नाव दिगंबर गायकवाड, पुणे येथे मी राहतो आणि बऱ्याच दिवसापासून हा जसं सरांनी सांगितलं की चालता फिरता फ्रीज, तर बऱ्याच वर्षापासून हे मी काम करतोय आणि सध्या मॅन्युफॅक्चरिंग पण स्वतःच करतोय आपण. तर ह्या प्रोडक्टबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सर, मला प्रश्न पडलाय, पूर्वीच्या काळी हे दिसायचं, परंतु कुठेतरी परत मध्यंतरी 20-25 वर्षामध्ये त्याचा खूप मोठा गॅप पडला आणि आता पुन्हा ते युनिक कंटेंट तुम्ही सगळ्यांसमोर घेऊन येत आहे.
बरोबर आहे, गॅप पडला होता, बरोबर. हो बरोबर.
नेमकं सुचलं कसं काय, ह्या विषयाकडे आला कसं काय तुम्ही?
विषय असा होता, जसे हे प्रोडक्ट माझं बघू शकता तुम्ही, ठीक आहे. हे आहे ठंडा जल पीजिए, ड्रिंक कोल्ड वॉटर, म्हणजे हे थंड पाणी करण्याचा फ्रीज आहे.
बर,
याला लाईट लागत नाही, काही लागत नाही. हा एक थंड पाण्याचा फ्रीज आहे एकदम स्वस्त दरामध्ये. तर हे ॲक्च्युली मी शेतकरी कुटुंबामधला आहे. लहानपणी माझा जन्म 1983चा. लहानपणी तर घरामध्ये फ्रीज नव्हतं. परिस्थिती अशी असायची की ते फ्रीज ऑफोर्ड करत नव्हतो.
बरोबर
अगदी मातीचा माठ सुद्धा आणायचे म्हटलं तर आमच्याकडे पैसे नसायचे.
बरोबर
लहानपणी आम्ही फिरत असताना, शेतामध्ये असताना, जनावरांच्या मागे जात असताना तर आम्हाला थंड पाण्याचा प्रॉब्लेम यायचा.
बरोबर
ठीक आहे, तर आम्ही तो माठावर वापरायचा, माठ का घेऊन जात नसायचो, बरोबर.
बरोबर
तर ही मला 2014 साली ही मला एक कन्सेप्ट सुचली.
बरं
मी बरंच पाहिलं होतं, बरंच प्रयत्न केला, पण हे कोणी बनवत नव्हतं. मग 2000 ॲक्च्युली 18पासून हे बनवायला आम्ही चालू केलं, ठीक आहे, विकायला चालू केलं. तर हा 2018पासून 19पासून आपण हा बिझनेस करतोय. खास करून हे शेतकऱ्यांची सेवा हा आमचा एक सब्जेक्ट आहे.
बरोबर
शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये बाहेर जातात, कोण चरायला जातात, ट्रान्सपोर्टमध्ये रिक्षावाले आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत, हे आहेत, तर त्यांच्यासाठी हे एक प्रोडक्ट असावं, आपल्या शेतकऱ्यांच्या प्रोडक्टसाठी एक, शेतकऱ्यांसाठी एक प्रोडक्ट असावं, असं या कल्पनेतून हे प्रोडक्ट हे लुप्त झालेलं होतं काही वर्षांपूर्वी, हे ते मी आणलेलं आहे मार्केटमध्ये.
बरोबर बरोबर. वा, खूप छान सर कन्सेप्ट आहे. पण मला एक प्रश्न पडला, याला कुठल्याही पद्धतीची लाईट नाही किंवा हे नेमकं कापड असं काय आहे की याच्यामध्ये थंड पाणी राहतं, नेमकं काय तंत्र आहे याच्यामध्ये?
अजिबात लागत नाही. नाही, हे तंत्रच तुम्हाला सांगतो, सगळ्यांना इच्छुकता असेल की हे फ्रीज का म्हणतायत, फ्रीज का म्हणतायत, तर सिंपल आहे, पाणी थंड करण्याची पिशवी आहे.
हां <laughs> बरोबर
तर कोणी म्हणत असेल की थंड पाणी वतायचं का, तसं नाही आहे.
हां, हां, हां.
हे पिशवी कशी काम करते, ही पिशवी मातीच्या माठाप्रमाणे काम करते सर.
बरं, बरं.
मातीचा माठ काय करतो आपण, बाजारातून आणतो आणि त्याला आपण 2-3 दिवस पाण्याने भरून ठेवतो आणि त्याच्यानंतर तो त्याची छिद्र वगैरे भरली की आपण तो झाडाखाली ठेवून देतो माठ आणि ते हवा लागून थंड होतं.
हां. बरोबर. हां. बरोबर.
तीच ही सिस्टम आहे, फक्त आपण ह्याला हँडल दिलेला आहे आणि आपण हे कुठेही घेऊन बाईकला वापरू शकतो, कुठल्याही गाडी वापरू शकतो, घराघरामध्ये वापरू शकतो.
हं. हं.
हे त्यामुळे ह्याला चालता फिरता फ्रीजमधलं आहे. हे मातीच्या माठाप्रमाणेच काम करतं.
बरं.
ठीक आहे, याच्यामध्ये साधं पाणी भरायचं आहे आणि झाडाखाली लटकून ठेवायचे आहे.
अच्छा, बरं. हं, हं. बरोबर.
तर हे असं प्रोडक्ट आहे आणि हे युनिक प्रोडक्ट आहे, प्रत्येकाला हवं असं वाटणार. जर फ्रीजचे पाणी पिऊन तुम्हाला जर आजारी पडायचं नसेल, लेकरं बाळांना आजारी पाडायचं नसेल, तर ह्या पिशवीतील पाणी तुम्ही पिऊ शकता.
हं. बरं. हं, हं. हं.
नैसर्गिकरित्या मातीच्या माठ्याप्रमाणे थंड करतं आणि तुम्हाला याचं कुठलंही साईड इफेक्ट याचे नाही आहे.
बरोबर. नाही आहेत.
हां
आणखी एक सर, हे नेमकं कापड काय आहे? आता हे आपण पेय घेणार आहे, म्हणजे थंड पाणी पिणार आहे, तर आरोग्याच्या दृष्टीनं अजून काय ह्याला काय हानी वगैरे पोहोचवणार काय
हां हां हो हो. हे कापड बघू शकता, पूर्णपणे हे खादी कापड आहे.
बर.
खादीमध्ये प्युअर कॉटन आहे, ह्याच्यात कुठलंही हे नाही, फिनिशिंग नाही, कलर नाही, हे नॅचरल कलर आहे.
बर. वा. बर.
जसं आपण कापूस विणून धागा तयार करून त्याचा आपण कापड बनवतो तसे कापड आहे.
हां. हां, हां.
जसं आपण खादीचे कापड, जसं हा खादीचं कापड मी घातलेलं आहे तसं हे रॉ कापड आहे.
बरोबर.
ह्याला कुठलाही केमिकल नाही, कलर नाही, काही नाही आहे.
हं.
फक्त हे जे कापड आहे हे बनण्यासाठी स्पेसिफिक ऑर्डर देऊन बनवावं लागतं.
हां.
तर हे कापड आहे, काही नाही आहे.
अच्छा, बर. हां.
कुणाला वाटत असेल की मग याच्यामध्ये आत काय केमिकल टाकलंय का, काही नाही, तसं आतमध्ये काही नाही आहे, काही कसलीही काही कोटिंग नाही आहे.
हां, किंवा कोटिंग आहे का असा एक प्रश्न आहे. हां, हां.
इवन हे जे आम्ही कलर वापरला हा सुद्धा फूड ग्रेडचा कलर आहे, बरोबर आहे.
बर.
त्यामुळे पूर्ण आम्ही हायजीन मेंटेन केलेलं आहे.
वा.
ह्याच्यात असा डाऊट करण्यासारखं काहीही नाही की तुम्ही हे काय याच्यात काय केमिकल प्रोसेस आहे, कापड काय टेरिकॉट आहे किंवा रिप्रोसेस्ड कापड आहे, असं काही नाही.
हां, हां. हां. बरोबर.
याला सरळ सरळ ह्याच्यामध्ये खादी 100% कॉटन कापड बोलतात, की जे फक्त आणि फक्त याच्यासाठी ते बनवावं लागतं, क्वांटिटीमध्ये बनवावं लागतं.
वा, क्या बात है.
मोठ्या मोठ्या मिलमध्ये बनतं, छोट्या मिलमध्ये बनत नाही आहे.
अच्छा.
मोठ्या मिलमध्येच हे कापड बनवू शकतं.
खूप छान सर, तुम्ही माहिती दिलेला आहे. पण मला पुढचा प्रश्न पडला की ह्याच्यामध्ये पाणी किती वेळ थंड राहतं आणि हे घेतल्यानंतर हे प्रोसेस कशी आहे? म्हणजे सुरुवातीला आपण वापरायच्या अगोदर माठ जशा पद्धतीने प्रोसेस आहे तशी काय प्रोसेस आहे का, कसं काय?
हो हो हो. लेंदी प्रोसेस नाही आहे, पण 2 दिवसाचीच प्रोसेस आहे. जसं माठ आपण आणतो, मातीचा माठ, आणि भरून ठेवतो, त्या मातीचा स्मेल जातो किंवा माठ आत्ता भरला की तो लगेच 2 तासांनी त्यातलं पाणी निघून जातं.
हं, हं. बर. बरोबर.
जेव्हा त्याची छिद्र त्या मातीच्या ह्यानं भरत नाहीत किंवा तो वापरण्यास तयार होत नाही, तशाच पद्धतीने सेम आहे.
हं, हं. हां, हां.
जसं आपण म्हटलेलंच आहे की मातीच्या माठाप्रमाणे ही पिशवी काम करते.
काम करते, बरोबर.
तर हे काय करतं की पाणी जेव्हा आपण याच्यामध्ये भरतो तेव्हा हे पहिल्यांदा वापर करण्यापूर्वी पाण्याने ही पिशवी भरायची आहे, एक भरलेली बादली घ्यायची आहे, त्यात ती बुडवून ठेवायची आहे पूर्णपणे, ही त्या बादलीमध्ये बुडवून ठेवायची आहे.
हं. हं, हं. बर. हं. बर.
जसं मातीच्या माठाला 2 दिवस प्रोसेस आहे, भरून ठेवून वापरायचं, भरून ठेवायचं, पाणी गळत गळत राहतं, नंतर ते वापरण्यास योग्य होतो, स्मेलही निघून जातो माठाचा आणि त्याची छिद्रही बुजतात.
हं. बरोबर. बरोबर.
तसे हे जर ते सेम प्रोसेस आहे की 2 दिवस याचा वापर करायचा आहे.
हं. बर.
पिशवीमध्ये तुम्ही आज पाणी भरला की तुम्हाला त्याच्यामध्ये गळत राहतं.
हं, हं.
जेव्हा 2 दिवस भिजवतो तेव्हा जी छिद्र जी असतात, शिलाई केल्यानंतर जी होल पडले असतं सुईनं, हे मुजून जातात.
हां, हां, हां. अच्छा.
आणि हे नंतर ना काय करते पिशवी, काम कशी करते आता हे तुम्हाला मी सांगतो.
हं, हं, हं.
2 दिवस भिजवल्यानंतर ना आत ही कापडाची पिशवी आहे, पाणी भरल्यानंतर आतून आणि बाहेरून हे पाझरतं आणि थेंब थेंब खाली गळत राहतं.
बरोबर. अच्छा. हं, हं.
पाझरणं का महत्वाचं आहे? जर पाझरलं नाही, पिशवी जर ओली नाही राहिली तर आतलं पाणी थंड होणार नाही.
थंड होणार. बरोबर.
सेम जस्ट लाईक मातीचं भांड.
हं, हं.
तर आपण हे तिसऱ्या दिवशी ही पिशवी योग्य होती. तर आता तुमचा प्रश्न होता की पाणी किती बसतं, बरोबर?
अच्छा. बरोबर.
याच्यामध्ये 5.5 लिटर पाणी बसतं.
वाह!
याच्यामध्ये 5.5 लिटर पाणी बसतं आणि आउट ऑफ 5.5 लिटर दिवसभरामध्ये तिसऱ्या दिवसापासून हे पाणी तुम्हाला 1 ते 1.5 लिटर जातं.
हं, हं. हां. हं, हं.
आणि जसं जसं तुम्ही वापरून वापरून पाणी कमी होईल तसं तसं ते भरत राहायचं.
हं, हं.
याच्यामध्ये समजा 4 ग्लास पिले तर 4 ग्लास भरायचे, पण तुम्ही जर भरलं जरी नाही तर चौथ्या दिवसापासून मात्र यातनं फक्त अर्धा ते 1 लिटर पाणी जाईल.
टाकत. हं. हं, हं.
म्हणजे 5.5 लिटर पाण्यापैकी 1 लिटर पाणी निघून जाईल मॅक्झिमम, आणि 4.5 लिटर हे तुम्हाला पाणी वापरायला मिळणार आहे.
हां, हां. पाणी. बरोबर.
त्याच्या पुढचा प्रश्न होता किती दिवस किती उशीर पाणी थंड राहतं.
ते थंड राहतं. बरोबर आहे.
थंड पाणी होण्यासाठी ह्याला वेळ लागतो. सकाळी 7ला तुम्ही उठली, पिशवी स्वच्छ करून भरून ठेवली तर साधारणतः 7 वाजता जर पिशवी भरली तर 9 वाजल्यापासून तुम्ही याचं पाणी पिऊ शकता.
हं.
हे थंड व्हायला चालू होतं.
बरं.
फ्रीज इतकं थंड होत नाही, तर फ्रीजला तर टेम्परेचर सेट केलेलं असतं, त्याच्यामध्ये किती थंड करायची ते डिपेंड असतं.
हं, हं. बरोबर. बरोबर.
पण हे ड्रिंकेबल वॉटर, ह्याच्यामध्ये थंड पाणी जे सरबत करू शकता घरामध्ये, वेगवेगळे पेय पदार्थ करू शकता, त्या पद्धतीने एवढंच पाणी ह्याच्यामध्ये थंड होतं.
अच्छा. हां. हं, हं. बरं. बरोबर.
50 डिग्री सेल्सिअसमध्ये सुद्धा जर ते तुम्ही झाडाला लटकवलं तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला पाणी थंडच भेटणार आहे.
हं, हं. भेटणार आहे.
किती उशीर नाही, जोपर्यंत ह्या पिशवीमध्ये पाणी आहे तोपर्यंत ते थंडच राहणार.
हां, हां. वाह! म्हणजे कुठल्याही लाईटची गरज नाही शेतामध्ये कुठेही.
काही नाही, लाईटची गरज नाही, लाईट गेलीची गरज नाही.
<chuckles> हां.
50 डिग्री टेम्परेचर असू दे, राजस्थानमधले वाळवंट असू दे किंवा तुमचा कुठला एक दुष्काळी भाग असू दे, ते पाणी थंड में थंड राहणार.
बरं. हां, हां.
जोपर्यंत या पिशवीत पाणी आहे तोपर्यंत थंडच राहणार.
वाह! सर, अतिशय माहिती छान दिलात, पण अजून एक प्रश्न महत्त्वाचा राहतोय, कदाचित अनेक प्रेक्षकांचा तो प्रश्न असू शकतोय. ही जर आता पिशवी आपण ह्या उन्हाळ्यासाठी घेतलं, परंतु 4-5 महिन्यानंतर परत उन्हाची तीव्रता कमी होणार आहे, त्यावेळी याचा वापरणं बंद होणार आहे.
बरोबर बरोबर, वापर बंद होणार आहे, बंद होणार आहे, बरोबर.
मग ह्याचं नेमकं टिकण्याची क्षमता किती आहे?
ॲक्च्युली हे कापड सर इतकं जाड आहे, तुम्ही हात लावून बघू शकता, इतकं जाड आहे ना, याला काहीही होत नाही. ठीक आहे, फक्त त्याचा वापर जो दिलेला आहे, हे हँडल यासाठी दिलेलं आहे की तुम्ही हँगिंग करून कायम ठेवायचे आहे.
बरं.
पिशवी आतून बाहेरून कायम ओली होत राहणार, त्यामुळे मातीच्या संपर्कात नाही आली पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे.
बरं.
आता आमचे वडील स्वतः 3 वर्षाला पिशवी वापरतात, पण त्याची वापरण्याची पद्धत काय आहे, येथे एक ते आकडा केलेला आहे आणि त्याने ते पूर्णपणे पत्र्याच्या खाली टांगून ठेवलेली आहे आणि याला आठवड्यातून एकदा दोनदा त्याला स्वच्छ करून धुतात, जसं आपण कापड धुतो तशी याला धुवू शकता.
अच्छा. बरं. हं.
तिसरं वर्ष आहे त्यांचं, म्हणजे त्यांची वापरण्याची पद्धत ही योग्य आहे.
बरं.
लटकवून आहे, मातीच्या संपर्कात आणायची आहे, आणायचे नाही आहे, मुलांच्या हातातही द्यायचं नाही आहे, जेंट्स लोकांनी ही व्यवस्थित हँडल करायचे आहे.
बरं.
याचं जेवढं हँडलिंग आहे तेवढी ही पिशवी जास्तीत जास्त काळ टिकेल.
हं, हं.
जसं माझ्या वडिलांनी सांगितलं की 3 वर्ष झाले पिशवी वापरतायत, पण आमच्यातर्फे सांगत असताना ही पिशवी सीझनेबल आहे आणि वन टाइम यूज करण्यासाठी आहे, म्हणजे एका सीझन पुरती म्हणून आपण ही पिशवी देतो, ज्याच्या त्याचा वापर करण्यानुसार ही पिशवीचं लाईफ वाढू शकतं.
बरं. बरं. बरोबर. वाढू शकते.
हो,
बरोबर.
अगदी बरोबर आहे सर. मला सांगा, अजून एक कस्टमर असं म्हणू शकतात की आता हे 5 लिटरची पिशवी आहे, ह्याच्यापेक्षा कमी क्वांटिटीचं म्हणजे पाणी बसण्याची काही पिशवी आपण देऊ शकता का?
हां, नाही नाही, कमी क्वांटिटी येत नाही आहे, कारण एखाद्या माणसाला दिवसभरामध्ये उन्हाळ्यामध्ये 3-4 लिटर हे पाणी लागतं.
लागते, बरोबर.
एखाद्या माणसासाठी हे तयार केलेलं काय दोन माणसासाठी तयार केलेलं आहे. फॅमिली जरी मोठी असली तसं पाणी पित राहिलं तसं यात भरत राहायचं आहे.
हां, बरोबर.
लोकांची उलट अशी रिक्वायरमेंट आहे सर की हे 10 लिटरमध्ये का नाही आहे, 15 लिटरमध्ये का नाही, जे जॉईंट फॅमिलीमध्ये आहे त्यासाठी.
<laughs> बर.
त्याच्यामुळे ही पिशवीची जी आहे साईज ही परफेक्ट आहे, कारण कित्येक सालापासून ही साईज चालते.
वा, बरोबर.
हो
आता मी महत्त्वाच्या विषयाकडे जाते. खरं तर ह्याची किंमत आता विचार नाही, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही 2 वर्षांनी बघितला तर कदाचित किंमत वेगळी असू शकते.
हो, असू शकते, बरोबर.
पण सर, आत्ताच्या ह्या सीझनला आणि आत्ताच्या घडीला ह्या पिशवीची किंमत काय सांगाल? पुढचा विचार आपण परत पुढच्या रेटनुसार ठरवू, पण आज ह्या पिशवीची किंमत काय?
हो बरोबर. हा कापडाचा रेट म्हणजे जसा कापूस खरेदीचा रेट बदलला तसा कापडाचा खरेदी वेळचा रेट हा नेहमी बदलतो.
हां, बरं. बदलतो, अगदी बरोबर.
दर वर्षी समजून चला की कापूस खरेदीमध्ये किंवा ह्या कापडांमध्ये दर वर्षाची ही ग्रोथ 15-20% असतेच असते, बरोबर.
बरोबर.
पूर्वीच्या काळी अगदी पिशवी 100 रुपयाला यायची, पण आता ते पूर्वीचे दिवस राहिलेले नाही आहेत.
नाही राहिलेलं नाही. बरोबर.
त्या पिशवीची किंमत सध्या जी आहे, सध्या जे आम्ही कापड खरेदी केलेलं आहे आणि सध्याची जी आमची कॉस्टिंग आहे त्यानुसार या सीझनसाठी 2024च्या उन्हाळ्यासाठी 200 रुपये आहे आणि तेही विथ डिलिव्हरी, घरपोच आहे.
हां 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 हां. बर.
भारतात कुठेही वाडी वस्तीवर, जंगलात, वनात, पाण्यात राहत असाल तरी जे इंडियन पोस्टामार्फत ही तुम्हाला पिशवी घरपोच मिळणार आहे. कुठलेही अतिरिक्त चार्जेस नाही आहेत.
बरोबर.
199 रुपयेमध्ये, 200 पण नका देऊ, 199 द्या आणि घरपोच पिशवी मिळू शकते, काही अडचण नाही आहे.
वा, क्या बात. बर.
सगळ्यांना ही पिशवी उपलब्ध होईल अख्खा भारतभरामध्ये.
वा, फक्त 199 मध्ये चालतं फिरतं फ्रीज आपल्या घरी येणार आहे.
फ्रीज आहे, बरोबर.
सर, ह्याची ऑर्डर तुम्ही नेमकं कशी घेणार किंवा रिक्वायरमेंट कशा पद्धतीने घेताय आणि कसं पोच करता?
जो तुम्हाला आता स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही कॉल करायचा आहे आणि त्या नंबरवरती कॉल केल्यानंतर ना तुम्ही व्हॉट्सअप करून तुमचा पत्ता पाठवायचा आहे पूर्णपणे.
अच्छा, हां.
पूर्ण पत्ता, पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पोस्टाचा पिनकोड आणि 2 मोबाईल नंबर द्यायचे आहेत.
अच्छा,
हे बाय पोस्ट बाय कुरिअरनी 4 ते 5 दिवसामध्ये ऑर्डर दिल्यानंतर ना येणार, 100% घरपोच होणार.
मिळू शकते. अच्छा, वा. म्हणजे अगदी कुठेही असाल तरी पण ही पिशवी तुमच्या घरपोच मिळू शकते फक्त 199 रुपयामध्ये.
हो, घरपोच येणार. हो, बरोबर
आता हे झालं कस्टमरांसाठी, पण काही लोकांना हे बघून त्यांना व्यवसाय करायची इच्छा होऊ शकते या उन्हाळ्यापुरतं किंवा हंगामी व्यवसाय, तर त्यांच्यासाठी काय आपली वेगळी प्रोसेस आहे का, कशा पद्धतीने?
बरोबर. हां हां, बरोबर बरोबर. आता ॲक्च्युली हे आम्ही स्वतः प्रोडक्शन करतो, स्वतः देतो.
बरोबर.
माझं कन्सेप्ट काय आहे की दॅट शेतकऱ्यांपर्यंत ही गोष्ट मला पोहोचवायची आहे.
पोच. बरोबर.
मी मेडिएटरच्या माध्यमातून बिझनेस यापूर्वी केलेला नाही, ठीक आहे.
अच्छा, बरं. हां हां.
पण जर क्वांटिटीमध्ये जर कोण जर घेणार असेल, जे दुकानदार जर हा व्हिडिओ बघत असतील, जर दुकानदारांसाठी वाटलं की हे म्हणजे माझं प्रोडक्ट फेरीवाले असतील, दुकानदार असतील किंवा एखादा कंपनीवाला म्हटला की माझी शेती रिलेटेड माझी कंपनी आहे आणि त्या नावाने तुम्ही बनवून देऊ शकता का, जिथं Bharat Agro Pune आहे तिथे त्यांचं XYZ कंपनीचं नाव देऊ शकता का, तर तेही करू शकतो.
हां हां. बरोबर. वा.
जे व्यावसायिक लोक आहेत, जे रिसेल करणार आहेत, त्यांच्यासाठी जर 100+ जर क्वांटिटी असेल तर आम्ही होलसेलचा विचार नक्की करू, नक्की करू.
बरोबर. देऊ शकताय. वा, क्या बात आहे. त्यामुळे नक्कीच व्यावसायिकांनी संपर्क साधू शकताय.
हो हो
फक्त पिशवीच मिळणार आहे, फक्त हा फ्रीजच मिळणार आहे, त्यासोबत तुमच्या कंपनीचा लोगो किंवा तुमच्या नावानं प्रिंटिंग करून देण्याची सोयसुद्धा करू शकताय.
हो, सुद्धा क्वांटिटीमध्ये असेल तर करू शकतो. GST number असला तर चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
ह्याला 5% GST लागतो. ज्यांना GST number असेल तेही करू शकतात, ज्यांना GST नसेल तेही करू शकतात.
बरं.
फिरस्ती जे पाथारे व्यावसायिक आहेत, जे कपडे विकतात किंवा फिरून फिरून जे गावगाव फिरून धंदा करतात, ते सुद्धा मला कॉल करू शकतात, काही अडचण नाही आहे.
हां. इवन मी आत्ताच्या ह्या क्षणाला सांगू शकतो की ज्यांचे आता कॉलेज झालेले आहेत किंवा पार्ट टाईम व्यवसाय करायचा आहे ह्या उन्हाळ्यासाठी, तर ते अशा पद्धतीने व्यवसायसुद्धा
हो, हां, याचा मी एक मॉडेल सर बनवलेला आहे.
बर.
आजकाल कुठंच फी ही 50,000च्या आतमध्ये नाही आहे, कॉलेजची फी किंवा ग्रॅज्युएशनची फी वगैरे.
हां. बरोबर. हं, हं.
तर खास करून जे 10वी झालेली जी मुलं आहेत, बरोबर, किंवा 12वी झालेली जी मुलं आहेत, त्यांना जर त्यांची पूर्ण वर्षभराची जर फी काढायची असेल तर हे मला संपर्क करू शकतात.
हां, हां. हां.
अगदी रस्त्यावरती स्टँडी जर लावून ती उभा जर केले तरी सुद्धा त्यांना एक साधारणतः 20-25 हजार रुपये तर 100% यात पुढच्या 2 महिन्यामध्ये मिळू शकतात.
हां. हां, हां.
तर विद्यार्थ्यांनी तर संपर्क साधा, ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे त्यांनी.
वा वा वा, क्या बात आहे सर.
हो हो
अत्यंत महत्त्वाचे हे बिझनेस मॉडेल आहे, त्यामुळे सरांना तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या सुट्टीचा जो काही नियोजन आहे ते सुट्टीचा व्यवस्थित उपयोग तुम्हाला होईल.
हो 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 हो, उपयोग आहे. अगदी सर रस्त्यावरती जर एक दोघा जणी उभा राहिले ना, दिवसातून 1000 पिशव्या खपवू शकतात, काही अडचण नाही आहे.
वा. <laughs>
अगदी शहराच्या ठिकाणी जर कोण असेल ना, 20 रुपये जर मार्जिन पिशवी पाठीमध्ये जर ठेवलं तर त्यांना 100 पिशव्या मागे 2000 रुपये तर आरामात मिळतील.
हं. नक्कीच.
हां, 1000 तर खपायला तर हजारही खपतील, पण मी 100 पिशव्यांचा विचार करतोय.
बरं. 100%.
त्यामुळं ज्यांना पैसे कमवायचे आहे, ज्यांना बिझनेसमध्ये यायचे ते येऊ शकतात, आणि ज्यांनाही इंडिव्हिज्युअली घरगुती पिशवी मागवायची आहे त्यांना सुद्धा ही घरघरी उपलब्ध आहे. त्यामुळे असं कुठलं लाभाशापी नाही आहे, ट्रान्सपरंट बिझनेस आहे.
हां.
तुमची ही माझी ही फॅक्टरी बघू शकता, याच्यात काम चाललेलं आहे.
बरोबर.
प्रत्यक्षात तुम्ही बघितला, रॉ मटेरियल बघितलेलं आहे, कशा क्वालिटीचं आहे, सर्व्हिस आहे, जेन्युइन प्रोडक्ट आहे.
बरोबर. हो. वा.
ठीक आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि फ्रीज थंड पाण्यासाठी, म्हणजे पाणी पित असताना आपण विहीर काढून पाणी प्यायचं नाही, आलं लक्षामध्ये.
हां. <laughs> बरोबर. हां.
तर ही त्यासाठी थंड पाण्यासाठी फ्रीज नाही घ्यायचा, हे 200 रुपयाचं फ्रीज घ्यायचं आहे, काम झालं, संपला विषय, बरोबर.
हं, हं. बरोबर. अगदी बरोबर आहे.
हो, अगदी रोजच्या मरणाचा खर्च आपला 200 रुपये असतो, बरोबर आहे.
हो, 100%, 100%.
तर हे आरोग्य जर तुम्हाला सांभाळायचं असेल, फ्रीजमध्ये पाणी पिऊन डॉक्टरला 1000 रुपये देण्याच्या ऐवजी हे 200 रुपये फ्रीज रेडीमेड, नैसर्गिक पाणी, अजिबात हानी नाही, पाणी सुद्धा माठासारखं खूप चवदार लागतं, काही टेन्शन नाही आहे.
हं. हां. एकदम नैसर्गिक पाणी. हां. चवदार लागणार. धन्यवाद सर. हा एक युनिक तुम्ही प्रोडक्ट घेऊन आला आणि अनेकांना याचा अतिशय या उन्हाळ्यामध्ये फायदा होणार आहे. आणि असं प्रोडक्ट आज 199 रुपयेमध्ये मला तर काय वाटत नाही की कुठं मिळत असेल.
बरोबर,
अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं आणि मी स्वतः इथे येऊन तुमचं मॅन्युफॅक्चरिंग बघितलं, त्यामुळे एक विश्वासार्ह पात्र ठरणारं हे प्रोडक्ट आहे. त्यामुळं नक्कीच ह्या उन्हाळ्यामध्ये कस्टमरांनी हे घेतलं पाहिजे, गृहिणींनी घेतलं पाहिजे.
बरोबर,
इवन शेतकरी असाल किंवा जे ट्रक चालक आहेत, आता मी बऱ्याचदा बघतोय की वाहकांना बऱ्याच ठिकाणी थंड पाण्याचं किंवा ते हीट होत असतं गाडीमध्ये प्रवास करतात, त्या प्रत्येकासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे.
मिळत नाही. बरोबर.
त्यासाठी तुम्ही दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर दिला त्याच्यावरती संपर्क साधून हे तुम्ही घरपोच मागवू शकताय. इवन मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पूर्ण पत्ता दिलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मोबाईल नंबर आहे, त्यामुळं हे ऑर्डर करू शकता. मी स्वतः बघतोय, त्यामुळे ह्याची क्वालिटी छान आहे असं एक मला स्वतःला विश्वास आहे आणि मी जाताना स्वतः घेऊन जाणार आहे, त्यासाठीच मी आज इकडे शोधत आलो होतो.
हो हो, नक्की सर, नक्की सर.
आणि इथं आल्यानंतर इतकं छान प्रोडक्ट आहे कळाल्यानंतर म्हटलं तुम्हाला पण याची माहिती देणं योग्य ठरेल, त्यासाठी आलो. सर धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकदम सविस्तर माहितीबद्दल.
Thank you. हो,
चला मंडळी, मग पटपट फोन करून यांच्याकडून मागवू शकता. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन बातम्यासह. तोपर्यंत पाहत राहा आपलं Sanchit TV news. धन्यवाद.
धन्यवाद.